तर मित्रांनो, आपण फायनली पोस्टाच्या इथे आलेलो आहे आणि आपलं पार्सल पाठवलेलं मित्रांनो याच पोस्टामध्ये आले, सासवड येथे. तर आता आपण घेणार आहे आपलं पार्सल. मित्रांनो, आपलं हे पार्सल आंध्र प्रदेशवरनं पाठवलं होतं आणि ते आलं आपल्या सासवडच्या इथल्या पोस्टात. तर मित्रांनो, माझ्यासाठी काहीतरी, तर आई आम्हाला एक एक सरप्राईज दाखव, काय काय आहे हे का खोक नीट दाखव वरनं. हो का मित्रांनो, हे घड्याळ आहे, हे माझ्यासाठी सरप्राईज आहे. आपल्या चॅनलचा लोगो असा आहे मित्रांनो, आणि तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर लाकडापासून तयार करून घेतलेला आहे हा. तिथं विशाखापट्टणममध्ये हा लोगो तयार केलेला आहे. तर मित्रांनो, 2 वर्षापासून हे आपलं क्रिंटचं घड्याळ, मित्रांनो हे घड्याळ घेण्याचं माझं स्वप्न. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूबचे पेमेंट आलं आणि त्या खुशीमध्ये आपल्या फौजींनी आंध्र प्रदेशवरनं पुन्हा एकदा आपल्यासाठी म्हणजे स्पेशल माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणि आपल्या आईला ह्यांना काहीतरी पाठवले. त्यांनी काही सांगितलं नाही, डायरेक्ट सरप्राईज. तुम्हाला बी सरप्राईज, आम्हाला बी सरप्राईज. त्याकरता मित्रांनो ते आले आपल्या पोस्टाने सासवड येते आणि तेच आणायला जायचे. चला तर मग. तर मित्रांनो, वाड्यावरचं सकाळ सकाळचं वातावरण म्हणजे हो का आपल्या कोकऱ्यांना आता मित्रांनो ह्यांना सवय लागून गेली. पहिलं काय करायचो, वाघराने आपली वाघर द्यायचो आणि मग त्यामध्ये आपल्या कोकऱ्यांना पेंट टाकायचो, कारण का तर पळाव नाही. पण आता ते खाऊन खाऊन इतकी माहेर झालेत की ते बळच खायासाठी बाहेर निघतात. त्याकरता मग आता त्यांना काय वाघर दिले नाही, मोकळाच टप ठोकलाय आणि त्या टपावरती लावले ते सगळे असे आपली मस्तपैकी गहू पेंड बसा हे खात्यात, ते तर कोकरी खात्यात ते आपली मेंढरं आता इकडं वाघरत सकाळ सकाळची. मित्रांनो, आता अजून सुद्धा भरपूर थंडी लागते बरं का. चला, आपली गाडी मित्रांनो तिकडं खाली पडकत होती रात्री या ढेकळातनं कसे तरी आणले आपल्या बिराडावरती आणि याच गाडीवरती जायचे आपल्याला सासवड. तर मित्रांनो, आपण सध्या चाललेलो आहे मरियाई माता घाट. मित्रांनो, हा मरियाई मातेचा घाट आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला मरियाई माता देवी सुद्धा लागणार आहे. म्हणजे घाट संपल्या संपल्या लागणारं मंदिर म्हणजे आपल्या मरियाई मातेचं असतं. तर आता आपण जाणार आहे तिथं. तर मित्रांनो, ह्या घाटाच्या तोंडावरती असणारं मंदिर म्हणजे हो का आपली मरियाई माता मंदिर. म्हणलं आपण चांगल्या कामाला चालले, जाता जाता वाईज देवीचं दर्शन बिर्शन घ्यावं. तर इथं बघा हे असणारं पिपरणीचं झाड खूप वर्षापासून झाड सुद्धा आहे मित्रांनो. तर आपली देवी आहे आतमध्ये. तर मित्रांनो, हीच आपली मरियाई माता देवी आहे आणि देवी खूप आतमध्ये. इथं गेटाला कुलूप लावले, त्याकरता आपल्याला आत काय जाता येत नाही. तर मित्रांनो, तो का तिथं देवी आणि इथं गेट, येणाऱ्या भावी भक्तांनी येथूनच दर्शन घ्यायचं.
तर मित्रांनो, आपण फायनली पोस्टाच्या इथे आलेलो आहे आणि आपलं पार्सल पाठवलेलं मित्रांनो याच पोस्टामध्ये आले, सासवड येते. तर आता आपण घेणार आहे आपलं पार्सल. चला मित्रांनो, हे आहे आपलं सासवडचं पोस्ट ऑफिस आणि इथंच आपलं आले पार्सल आंध्र प्रदेशवरनं. मित्रांनो, आपलं हे पार्सल आंध्र प्रदेशवरनं पाठवलं होतं आणि ते आलं आपल्या सासवडच्या इथल्या पोस्टात. तर मित्रांनो, माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणि आपल्या आईसाठी यांच्यासाठी पाठवलं होतं. आपलं यूट्यूबचं पेमेंट मिळलं याच्या खुशीमध्ये आपल्याला हे पार्सल पाठवलेले. तर आपल्याला काय माहीत नाही काय पाठवले, आपण घरी गेल्याच्या नंतर उघडून पाहणारे आणि आम्हालाही सरप्राईज आहे, तुम्हालाही सरप्राईज आहे. तर संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पाहायचा. मित्रांनो, हे आपलं विशाखापट्टणमवरनं आपल्याला पार्सल आलेलं आहे. तर आपलं यूट्यूबचं पेमेंट झालं. पेमेंट झाल्याच्या नंतर आपण आपल्या सर्वप्रथम फौजींना फोन केला. फौजींना फोन केल्यानंतर सांगितलं आपलं पेमेंट आले. तर पेमेंट आलेलं सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यानेच फोन केला, म्हणला आता तुला काय गिफ्ट पाठवू. तर म्हणलं मला काहीतरी पाठवू. नाही म्हणलं माझ्या ह्याने तुला काहीतरी चांगलं गिफ्ट पाठवतो आणि त्याने गिफ्ट पाठवले. आपल्याला काय सांगितलं नाही मित्रांनो. तर आपल्या आईसाठी सुद्धा ह्याच्यात काहीतरी सिक्रेट पाठवले. त्याकरता मित्रांनो आपण डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज देणार आहे. आमच्यासाठी सुद्धा सरप्राईज आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आपण काल आपलं पार्सल घेऊन आलो आणि आपल्याला काल काही वेळ घावला नाही ते फोडायला बिडायला. काल म्हणजे आपण काय फोडलं नाही, पार्सल बघितलं नाही. पण आज सकाळी आपण तुमच्यासाठी, रात्री बी फोडलं असतं पण रात्रीचा आपला व्हिडिओ चांगला नसता आला, कारण का तर त्यामुळं आज आपण आज सकाळ सकाळ आपलं पार्सल फोडणार आहे आणि बघणार आहे काय आहे त्यात. चला बघूया. आणि मित्रांनो, आपलं सकाळ सकाळी कोकऱ्यांना इथं पेंड टाकली होती. कोकऱ्यांनी मस्तपैकी पेंड बेंड खाल्ली आणि इथंच आपण आपल्या ह्या पटांगणात आपलं हे पार्सल फोडणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या पार्सलवर आपल्या फौजींनी म्हणजे आपल्या बाबूने पत्ता दिला होता बघा, राहुल ठोंबरे, कुंभारवळण, सासवड, तेल पुरंदर, तालुका पुरंदर असं पत्ता दिला होता आपला. आणि याच पत्त्यावरती आपलं पार्सल आलं होतं मित्रांनो. आई, काय पाठवले बाबूनी?
काहीतरी बाबूने यात पार्सल पाठवलंय.
हां,
आणि आम्ही बी नाही बघितलं अजून. आता तुम्ही बी बघा, पार्सल पाठवलंय काहीतरी बाबूने.
तर मित्रांनो, आपलं हे पार्सल आई कापते बघा. सगळं आता कापून घेणार आहे आपण हे पार्सल. आई चाकूने पार्सल कापून घेते आपलं.
तर मित्रांनो, आपलं सरप्राईज बघा, काय सरप्राईज पाठवले आपल्या आईने. फायनली सरप्राईज उघडलेला आहे. तर आता तुम्हाला एक एक करून आपलं सगळं सरप्राईज दाखवणार आहे. तर आई, आम्हाला एक एक सरप्राईज दाखव, काय काय आहे. हे का खोकं नीट दाखव वरनं. हो का मित्रांनो, हे घड्याळ आहे, हे माझ्यासाठी सरप्राईज आहे. घड्याळ पाठवले. आता दुसरं मित्रांनो, ह्या मोठ्या खोक्यामध्ये काय पाठवलंय ते माहीत नाही आपल्याला.
हे खायासाठी दिले या.
हां मित्रांनो, पहा आपल्याला दिले सरप्राईज.
आणि हे बी काहीतरी आहे, आम्हाला काय ह्याचं नाव माहिती नाही. आणि हे बी खायचाच पुडा आहे.
हे बी खायचाच पुडा आहे मित्रांनो,
हे चॉकलेटीचा का कायचा पुडा आहे,
चॉकलेटी.
हे बी खायासाठी दिले या. ही दोन बोक्षी दिल्या ते. हे बोब्याचा पुडा दिला या.
तळून बोब्या खायला.
हा, हे तळून बोब्या खायला पुडा दिलाय. हे काहीतरी आहे पापड का काय, हे बी तळून खायासाठी दिले ते.
तर पापड दिलेत मित्रांनो तळून खायला.
हे बी पापड आहेत वाटतं.
पापडाचे हा, भाजून पापड खात्यात.
हे भाजून का काय खाते?
खाल्ले का पहिलं कधी?
आणलं होतं एकदा एक पुडा.
आणि मग कसं लागायचं?
चांगलं लागते.
भाजून खायला चांगलं लागतात.
हे बी काहीतरी खायचाच पुडा आहे.
कॅडबरी मित्रांनो, कॅडबऱ्यांचा पुडा येता. कधी खाल्ले काय कॅडबरी?
नाही.
नाही खाल्ली वय.
हे बी काहीतरीच आहे ह्याच्यात, खायासाठीच आहे ह्याच्यात.
खायासाठीच आहे ते बी. शेंगदाणं, शेंगदाणं, तिखट शेंगदाणं येतात. हा बी बारका कॅडबऱ्यांचा पुडा आहे मित्रांनो, चॉकलेटी त्या.
हे बी चॉकलेटी का काय.
हां, संपलं मित्रांनो आपलं. आता एवढं दिलंय आपल्याला बघा. आता एक एक आपण तुम्हाला दाखवणार आहे. आई, काय वाटतंय तुला बघून हे सगळं?
सगळं बघून मला मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय या.
चांगलं वाटतंय का?
आनंद वाटतोय सगळा.
हा मित्रांनो, आपल्या बाबूने आपल्यासाठी पाठवलेलं पार्सल हो का, हे अख्खं सगळं पार्सल आईला बोब्या तळून खाण्यासाठी पाठवले. आणि हो का, हे सगळं खायचाच पदार्थ आहे. हे सगळं आपल्या फौजींनी पाठवले. आणि त्याचसोबत सोबत हे क्रिंटच वॉच म्हणजे घड्याळ, हे घड्याळ माझ्यासाठी पाठवले. आणि मित्रांनो दुसरं खरंच सगळ्यात भारी, एवढं सगळं पाठवले पण ह्याच्यापेक्षा आपल्याला सगळ्यात भारी वाटलं ते म्हणजे मित्रांनो हे पहा, हा आपला चॅनलचा लाकडापासून मित्रांनो असं लाल लाकूड आहे. लाकूड काय याचं हे आपल्याला माहीत नाही, पण आपला चॅनलचा सगळा लोगो आहे. आपण जे वर चॅनलच्या वर थंबनेलच्या तिथं बसवलेलं आहे. आपला चॅनल ओपन केल्याच्या नंतर हे सगळं दिसतं. तर पहा, आईचा फोटो आहे आणि बघा मेंढपाळ पुत्र राहुल ठोंबरे, आपल्या आप्पांचा फोटो आणि खाली आपल्या ID BD, हे आपल्या चॅनलचा लोगो मित्रांनो. हे बघून खरंच खूप भारी वाटते आपल्याला.
आपल्या चॅनलचा लोगो असा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर लाकडापासून तयार करून घेतलेला आहे हा. तिथं विशाखापट्टणममध्ये हा लोगो तयार केलेला आहे. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सर्च करून बघा, राहुल ठोंबरे हा लोगो सर्वप्रथम चॅनलच्या वर, आपल्या फोटोच्या वर. हा आपला फोटो मोठा दिसतो पण त्याच्यावर दिसणारी थंबनेल म्हणजे ही दिसते आपली मेंढपाळ पुत्र राहुल ठोंबरे. मित्रांनो, हे लाकूड मला तर वाटतंय चंदनचं आहे, तुम्हाला काय याचं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. कारण का तर हे लाकूड बघा, आपलं असलं लाकूड आहे, संपूर्ण लालच दिसतंय मित्रांनो. आणि त्यासोबतच हा असा आता मित्रांनो तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि आपल्या आईवडिलांच्या यांच्या घरच्यांच्या आशीर्वादामुळे आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळलं. आणि पेमेंटच्या खुशीमध्ये मित्रांनो पेमेंट मिळाल्यामुळं आणि आपलं सबस्क्राईबसुद्धा 7000 पूर्ण झाल्यामुळं त्याने आपल्याला हे अभिनंदन, आपलं अभिनंदन करण्यासाठी पाठवलेलं आहे. ह्या सर्व पार्सल आपल्यासाठी पाठवलं आणि त्याच्यासोबत आपलं अभिनंदन म्हणून काहीतरी आपल्याला छोटीशी भेट, तर भेट आपला हा लोगो आणि लोगोच्या नंतर फोटो आणि शेवटी बघा काय लिहिलं आहे, अभिनंदन आबा. आपल्याला घरचे सर्वजण आबा म्हणतात, त्यामुळे आपल्यासाठी अभिनंदन आबा, ता सुद्धा आपल्याला आबाच म्हणतो मित्रांनो. आणि हे आपलं सरप्राईज खरंच खूप भारी आहे मित्रांनो. तर मित्रांनो 2 वर्षापासून हे आपलं क्रिंटचं घड्याळ मित्रांनो, हे घड्याळ घेण्याचं माझं स्वप्न होतं, खरंच स्वप्न होतं. आपण म्हणजे मी म्हणायचो पैसे माझ्या का आलं ना मी हे घड्याळ घेणार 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 घड्याळ असं म्हणजे म्हणायचो. आणि आपलं घड्याळ घ्यायचं होतं तर आपल्याला सरप्राईज म्हणूनच घड्याळ पाठवले. खरंच हे सरप्राईज पाहून ना अगदी मन भरून गेलं मित्रांनो. आपलं पार्सल आता एक फोडलेलं आहे, तर आई आता ह्यांना दे, बघू खाऊन कसं काय लागतंय. तर आता आपलं का हे पार्सल आता थोडं थोडं खायचंय सगळ्यांनी, तर खावा बरं, बघा कसं काय लागतंय खायला. काय आहे दादा?
बिस्किट आहे, बिस्किट.
बिस्किट आहे का?
हा.
हां, तर आपली ही बिस्किट मित्रांनो सगळेजण खात्यात आहे. आई खा की बिस्किट.
काय खाती?
दादा, दादा बिस्किट कसं काय लागतंय?
एकच नंबर.
खायला चांगलं आहे ना?
लय मस्त आहे.
भाऊ कसं काय बिस्किट?
चांगले.
चांगलं आहे ना बिस्किट? क्रीमचं बिस्किट आहे मित्रांनो. तर काय सगळीजण आता बिस्किट खात्यात सर्वप्रथम. आई कसं काय लागतंय?
एकदम भारी लागते.
एकदम भारी लागतंय ना?
हा.
खाल्लं होतं का पहिलं?
नाही कवा खाल्लं मी
अरे खाल्लं होतं की मागच्या पार्सल मध्ये <laughs> खाल्लं होतं मित्रांनो.
हा, मागच्या पार्सल मध्ये खाल्लं होतं.
तर मित्रांनो असेच आपले धनगर वाड्यावरचे धनगरी जीवनाचे जेवणाचे आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.